नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 25 धडाकेबाज घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 6 डिसेंबर शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील APMC मंडळे ठप्प, शेतकऱ्यांची चिंता वाढली. आज राज्यभर अनेक बाजार समित्या बंद राहिल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. व्यापारी संघटनांनी APMC कायद्याच्या बदलांना विरोध करत एकदिवसीय टोकन संप पुकारला. अनेक ठिकाणी भाजीपाल्याचा लिलावच झाला नाही, तर शेतकऱ्यांना माल घेऊन परत गावात जावं लागलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, शेतकरी संघटनांचे सरकारला अल्टिमेटम, कर्जमाफी, नुकसान भरपाईची तातडीची मागणी. काही जिल्ह्यांमध्ये शेतकरी संघटनांना रस्त्यावर उतरलेल्या असून कर्जमाफी, पीक नुकसान भरपाई, बाजार व्यवस्थेतील सुधारणा यासाठी सरकारकडे ठोस निर्णयाची मागणी केली जात आहे. पुढील आठवड्यात राज्यव्यापी आंदोलन होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, PM किसान योजनेचा पुढील हप्त्यावर मोठे अपडेट. PM किसानच्या 20व्या 21व्या हप्त्यासाठी पोर्टलवर लाभार्थ्यांची तपासणी सुरू असून शेतकऱ्यांनी आपल्या बँक व आधार लिंकिंगची खात्री करावी असा सल्ला देण्यात आला आहे. अपूर्ण दस्तऐवजांमुळे काही हजार शेतकरी तात्पुरते यादीबाहेर गेल्याच्या तक्रारी आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, शेतकऱ्यांचे नाव यादीतून वगळले जाण्याचे प्रमाण वाढले, गाव स्तरावर नाराजी. भूमी नोंदणी व आधार पडताळणीतील तांत्रिक त्रुटींमुळे अनेक शेतकऱ्यांची PM किसान यादीतून वगळण्याची प्रकरणे वाढत आहेत. ग्रामसेवक व तलाठी कार्यालयात रांगा वाढल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, माझी लाडकी बहीण योजनेतील हप्ता थांबला, महिलांमध्ये चिंता. लाडकी बहीण योजनेच्या रकमेबाबत अनेक महिलांनी सोशल मीडियावर तक्रारी मांडल्या आहेत. काहींना गेल्या महिन्याचे पैसे न मिळाल्याने संभ्रमाचे वातावरण आहे. प्रशासनाकडून मात्र लवकरच पेमेंट प्रक्रिया सुरू असल्याची प्रक्रिया देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील राजकीय वातावरण तापले, निवडणूक समीकरणे बदलण्याची चिन्हे. लोकल बॉडी आणि पंचायत निवडणुकांनंतर पक्षांमध्ये आतील गटबाजी वाढली आहे. आघाड्यांमधील नाराजी, उमेदवार बदलत आणि निधी वाटपावरून नेत्यांमध्ये वादाचे वृत्त समोर येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मुंबईतील चर्चेत असलेल्या घटनेवर SITची चौकशी सुरू. एका मंत्र्याच्या सहाय्यकाच्या कुटुंबाशी संबंधित प्रकरणामुळे राज्य राजकारणात खळबळ माजली आहे. सरकारने तात्काळ SIT गठीत केली असून पुढील तपासावर सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हायकोर्टाचा सरकारला दणका. जुनी जमीन वादात दंड. सरकारी विभागाच्या विलंबावर हायकोर्टाने कडक शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. संबंधित विभागावर दंड ठोठवण्यात आला असून प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला. राज्यातील खरीप पिकांचे लाखो हेक्टरवर नुकसान झाले असून राज्य सरकारकडून मोठ्या मदतीचा प्रस्ताव केंद्राला पाठवला आहे. शेतकरी अजूनही मदतीची वाट पाहत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. पिकांचे पंचनामे सावकाश, शेतकरी संतप्त. ग्रामस्तरावर पंचनाम्यांची प्रक्रिया अत्यंत संथगतीने सुरू आहे. अधिकारी उपलब्ध नसल्याने अनेक गावांमध्ये शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. रस्ते प्रकल्पांसाठी जमिनी अधिग्रहणावर तणाव. काही भागात महामार्ग व रेल्वे प्रकल्पांसाठी जमीन अधिग्रहणाला शेतकऱ्यांचा विरोध सुरू आहे. बाजारभावापेक्षा कमी दराने जमीन घेण्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शहरांमध्ये पाणीपुरवठा व वीज समस्यांवर नागरिक त्रस्त. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक या शहरांमध्ये पाणी कपात, वीज कट आणि रस्त्यांवरील खड्ड्यांवरून नागरिकांमध्ये संताप. नगरपालिका मात्र काम युद्धपातळीवर सुरू असल्याचे सांगत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. व्यापारी संघटना वर्सेस शेतकरी, APMC सुधारणा वाद पुन्हा पेटला. व्यापारी म्हणतात नियम जुने झाले, तर शेतकऱ्यांचे मत हमीभाव आणि सुरक्षा बुडेल. दोन्ही बाजूंमध्ये तोडगा निघेपर्यंत विवाद चालू राहण्याची चिन्हे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. जिल्हा रुग्णालयांमध्ये कर्मचारी तुटवडा. गेल्या काही आठवड्यांपासून अनेक रुग्णालयात डॉक्टर, नर्सेस आणि तंत्रज्ञानाच्या रिक्त पदांवर भरती न झाल्याने रुग्णांना त्रास. सरकारकडून लवकरच भरती प्रक्रिया काढण्याची माहिती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षक संघटनेचा इशारा, शाळांमध्ये काम बंद आंदोलनाची शक्यता. शिक्षकांनी वेतन व पदोन्नतीबाबत मागण्या प्रलंबित असल्याने लवकरात लवकर निर्णय घ्या, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. सामाजिक योजनांमध्ये लाभार्थी निवडीवर गोंधळ. अनेक योजनांच्या फॉर्म पडताळणीत त्रुटी वाढल्याने हजारो लाभार्थी वंचित राहत आहेत. प्रशासनाकडून प्रक्रियेचे डिजिटल ऑडिट सुरू. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. नगरपालिकांमध्ये भ्रष्टाचार प्रकरणाचा उलगडा. रस्ते, पाणी लाईन, बिल्डिंग परवाने या क्षेत्रात काही अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप. तपासाचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ऊर्जा क्षेत्रातील नवे प्रकल्प, स्थानिकांना रोजगाराची आशा. राज्यात सौर व पवन ऊर्जा प्रकल्पांच्या मंजुरीला गती मिळाली असून यामुळे हजारो युवकांना रोजगाराच्या संधी निर्माण होणार असल्याचा दावा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. पोलीस विभागावरील तक्रारी वाढल्या, पारदर्शकता वाढवण्याचे आदेश. काही जिल्ह्यात गैरवर्तन व दुर्लक्ष प्रकरणे समोर येत असून वरिष्ठांनी कडक चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. महिला सुरक्षेसाठी नवीन हेल्पलाईन सुरू. ग्रामीण भागात महिलांसाठी 24 तास हेल्पलाईन व तत्पर प्रतिसाद पथके सुरू ठेवण्याचा निर्णय. गुन्ह्याच्या नोंदीसाठी प्रक्रिया सोपी केली जाणार. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बांधकाम प्रकल्पांवर स्थगिती, नागरिक अडचणीत. परवान्यांवरील वादामुळे अनेक बांधकाम प्रकल्प थांबले आहेत. घर घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्या नागरिकांना मोठा धक्का. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. ग्रामीण आरोग्य मोहीम, लसीकरणाला गती. ग्रामीण भागातील लसीकरण, माता बाल आरोग्य तपासणी आणि प्राथमिक उपचारात सुधारणा करण्यासाठी विशेष मोहीम राबविली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. सरकारी विभागांचे डिजिटायझेशन वेगात. महसूल, ग्रामपंचायत आणि नगरपालिकांचे अनेक व्यवहार आता ऑनलाईन होत असून भ्रष्टाचार रोखण्यासाठी नवीन मॉनिटरिंग सिस्टीम सुरू. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. युवकांसाठी कौशल्य विकास कार्यक्रम जाहीर. IT, औद्योगिक व कृषी क्षेत्रातील विविध प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होत आहेत. बेरोजगार युवक युवतींना रोजगार संधी मिळण्याची अपेक्षा. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेच्या पेमेंटमध्ये होणाऱ्या विलंबावर प्रशासन हलते. महिलांकडून आलेल्या तक्रारींचा आढावा घेत राज्याने जिल्हाधिकारी व बँकांना पेमेंट प्रक्रिया जलद करण्याचे आदेश दिले. पुढील आठवड्यात हप्ते खात्यात येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. जिल्हा निवडणुकांचे निकाल, नवे राजकीय समीकरण. अनेक जिल्ह्यात अपेक्षेप्रमाणे निकाल न लागल्याने पक्षांतर्गत नाराजी वाढली. काही ठिकाणी नवे नेतृत्व पुढे येण्याची चिन्हे आहेत. ह्या होत्या आजच्या दिवसातील महाराष्ट्रातील महत्त्वाच्या 25 ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला हा बुलेटिन आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MY SUPPORT या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र.